होण्याची शक्यता आहे. या संदर्भात आपल्याला काही
आपल्याला काय त्रास?
चांगली बाब.
हा, मग त्यांनी कुणीही मुख्यमंत्री असला, उद्या तू जरी मुख्यमंत्री झाला तरी आमचं काही काम निघालं तर आम्ही तुम्हाला भेटायला येणार. सत्तेवर कोण आहे आणि विरोधी पक्षात कोण आहे हे महाराष्ट्रात पद्धत नाही आहे. आम्ही पण अनेकदा सत्तेवर होतो, अनेकदा विरोधी पक्षात होतो. जे कोणी प्रमुख असतात आणि सार्वजनिक एखादी बाब असेल आणि ती मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालूनच त्याच्यातनं मार्ग निघणार असेल तर अनेक मान्यवर कुठल्याही राजकीय पक्षाचे असले तरी देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेतात आणि मुख्यमंत्री त्याच्यामध्ये राज्याचं हित डोळ्यासमोर ठेवून, सकारात्मक विचार डोळ्यासमोर ठेवून मार्ग काढतात.
दादा, फडणवीसांच्या मंत्रिमंडळात पंच्याहत्तर टक्के मंत्री युजलेस आणि दरोडेखोर आहेत असं संजय राऊत यांनी विधान केलेले आहे. कसं पाहता त्या?
मी हे का एक मिनिट, तुम्ही मी तुमच्याकडं तुम्ही बसवलं, मी बसलो, मग मी सकाळपासून काय केलं ते सांगितलं. आता काही लोकांचे वेगळे विचार असतात, कोण कसं असतं कोण कसं असतं हे तुम्ही मला विचारून माझाही वेळ घेऊ नका. पुन्हा हे असं म्हणले त्याच्यावर अजित पवार असं म्हणले, आता तुमचं म्हणणं काय? हे आम्हाला धंदे करायचे नाही, आम्हाला विकास करायचा आहे. तुम्ही इथे सगळेजण हुशार लोक आहात, हुशार म्हणतो मी की तुम्ही त्या डेव्हलपमेंटला जेवढं महत्त्व द्यायला पाहिजे ते देत नाही. कोण कोण पहाटे पाचला उठून सहाला तिथं कामाला येतोय, पण तुम्हाला असलं बोललं तर लगेच हा असं बोललाय, तुम्हाला काय मला काही मत व्यक्त करायचं नाही. प्रत्येकाला संविधानाने आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार दिलेला आहे आणि काही गोष्टींना आम्हाला उत्तर पण द्यायचं नाही. No comment.